दोन हजार पाच साली जेव्हा पथक सुरू झालं तेव्हा मी इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या का तिसऱ्या वर्षाला होतो, म्हणजे अगदी.
हं. ओके.
आणि खरं सांगायचं तर सौरभ आणि मला संघाची बॅकग्राऊंड, म्हणजे संघ म्हटल्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तर त्यामुळे आम्ही संघाच्या शाखेत अजूनही जातो.
हो.
आणि मग एक दिवस शाखेमध्ये जे त्यावेळेचे महाविद्यालयीन प्रमुख होते, त्यांचं नाव श्री राजेश प्रभू साळगावकर, तर त्यांच्या डोक्यामध्ये खरी ही कल्पना आली की बाबा जसे पुण्यामध्ये जी अशी ध्वजपथकं गणपतीमध्ये मिरवणुकांमध्ये जेव्हा परफॉर्म करतात तेव्हा ती शाळेतली मुलं पार्टिसिपेट करायची, म्हणजे शाळा शाळांमधली अशी पथकं उभी राहिली ज्या गणपतीमध्ये परफॉर्म करायला.
ओके. करेक्ट. हं. एक्झॅक्टली.
विचार केला. मग एक मांडवाची कल्पना आमच्या डोक्यात आली, त्याला आम्ही आता नाव दिलं जीडीपी मांडव.
हो.
म्हणून. कधी पाऊस आला असं वाटलं की आता पाऊस येतोय किंवा आता सुरुवात झाली आहे, हा बरोबर, फटाफट ते मांडव बाहेर येतात.
येतोय. सर येते थोडे. ओके. पाहिजे.
आपल्या ढोल ताशामध्ये फक्त सगळ्यांना वाटतं की ढोल ताशा वाजवत फिरतात, ते पैसे येतात, ते पैसे काय होतं त्याचं काय होतं कळत नाही.
वाजत. करेक्ट. कुठे जातात, काय जातात?
म्हणून हे फक्त सांगायचं की देवेंद्र फडणवीस यांनी एकदा जलयुक्त शिवार ही योजना सुरू केली, त्या योजनेमध्ये एका एका लाखाची मदत पथकाने केलेली आहे.
हं.
लक्षात राहणारा परफॉर्मन्स म्हणजे आपल्या भारतरत्न कैलासवासी लताताई म्हणजे लता दिदी, बरोबर, म्हणजे लता मंगेशकर यांच्या घरच्या गणपतीच्या विसर्जनासाठी गिरगाव ध्वज पथकाने परफॉर्म केलं.
हं. हो. कधी?
मंगेशकर फॅमिली होती आणि त्यांच्या बरोबर गिरगाव ध्वज पथकाने त्यांच्या घरच्या गणपतीची आरती केली आणि मग परफॉर्मन्स सुरू झाला.
ओके. हो.
जसा परफॉर्मन्स सुरू झाला तशा लता दिदी खास वरतून खाली परफॉर्मन्स बघायला आशाताई खाली आल्या होत्या आणि पंडितजी खाली आले होते आणि या सगळ्या मंगेशकर कुटुंबीय एवढी मोठी फॅमिली पथकाचा परफॉर्मन्स बघायला समोर समक्ष उभी आहे आणि आपण परफॉर्म करतोय, म्हणजे याच्यापेक्षा दुसरं भाग्य नाही.
हं. वॉव! हं. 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 वॉव!
तो दोन हजार चौदाला पथकात जॉईन झाला.
हं, हं.
आला तेव्हा एकदम असा लहान मुलगा आलाय आणि ताशा दिला आणि बाकीच्या लोकांपेक्षा बराच चांगला हात चालत होता, त्यामुळे तो दिसण्यात पण यायला लागला.
ओके. ओके. हो.